Official YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या घडीची सर्व लाईव्ह क्षणचित्र आपल्या Dnyandev Kashid official YouTube चॅनलवरून आपल्यापर्यंत आम्ही पोहोचत आहोत. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त पुढे पाठवा. आणि एवढ्या उशिरा ज्यांना ज्यांना मनोजदादा jarange patil यांची काळजी आहे आणि आपण आंतरवाली सराटीतली लाईव्ह अपडेट जाणून घेत आहात, नेमकं कुठून आपण दादांसाठी ही लाईव्ह अपडेट जाणून घेतात, आपल्या गावाचं नाव लिहा, तुमचं नाव लिहा आणि सरकारला काय विनंती आहे तुमची हे देखील कॉमेंट्समध्ये लिहा. आणि दादांनी देखील आता हे कठोर आमरण उपोषण चालू आहे, या प्रसंगी सलाईन आणि पाणी घेतलंच पाहिजे अशी सगळ्या मराठा बांधवांची भूमिका आणि भावना आहे. तेव्हा Dnyandev Kashid official YouTube चॅनलवर आपण निश्चितपणे आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. या घडीची सर्व इत्यंभूत बातमी आपल्याला आपल्या चॅनलवर दाखवत आहोत. आपण पाहत आहोत या प्रसंगी आंतरवाली सराटीमध्ये मोठ्या प्रमाणात मराठा समाज बांधव या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत आणि सगळेजण काळजीत आहेत, चिंतेत आहेत. प्रत्येकाला या ठिकाणी उशीर झालेला आहे, परंतु दादांवर प्रेम करणारे हे सगळे रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग शांततेचा असलं तरी लोकशाहीमधलं न्याय हक्कासाठीचं हे युद्धच आहे. आणि असं आमरण उपोषण आपण दिवसा कलेक्टर कचेरीसमोर दिवसाची आमरण उपोषणं बघितली आहेत, परंतु राज्याच्या एका ग्रामीण भागामध्ये एका खेड्यामध्ये चालू असलेलं आमरण उपोषण 29 तारखेला 11 महिने होतील, ऑगस्टच्या 29 तारखेला 12 महिने होतील. 12 महिन्यापासून तारीख पे तारीख सुरू आहे आणि वाणायला आणि गुणायला कुठलाही राजकीय पक्ष येत नाही, याला सगळेच जबाबदार आहेत असंच सार्वमत मराठा समाजातून पुढे येताना आपल्याला पाहायला मिळतंय आणि प्रत्येकजण चिंतेत आहे. खरं म्हणजे आता प्रश्न असा आहे की पुढे काय होणार, कारण या ठिकाणी आपण बघत आहोत आपल्या सगळ्यांच्या कॉमेंट्स येत आहेत, पाटलांच्या विरोधात अटक वॉरंट जारी केले असं म्हणतायत अतुल पगार. 11 वर्ष झोपले होते का आणि आताच अटक वॉरंट येत आहे. मराठा समाज जशास तसं उत्तर द्यायला खंबीर तयार आहे. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, त्याच्यावर दादा सविस्तर बोलतील, आपल्याला त्याच्यावर बोलण्याचा अधिकार नाही. आणि निश्चितपणे हे बघा, हे सगळे वयोवृद्ध मंडळी आहेत. इथं 16 वर्षाच्या तरुणापासून ते 80 वर्षाच्या वयोवृद्धापर्यंत प्रत्येकजण लढण्यासाठी सज्ज आहे. धाराशिवरून ही सगळी मंडळी आलेली आहेत आणि वेगळ्या जिल्ह्यातून या ठिकाणी नागरिक मोठ्या संख्येने आलेले आहेत. आपण बघतोय महिला भगिनी देखील एवढ्या उशिरा रात्री या ठिकाणी दादांच्या प्रकृतीसाठी या ठिकाणी जाग्या आहेत. तरुण आहेत ह्यात नवल नाही, परंतु 80 वर्षाची, 70 वर्षाची, 60 वर्षाची अशी असंख्य मंडळी देखील या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. आणि इथं जर विचारलं तुम्ही, आताच मी पार्किंग झोन म्हणून आलोय, महाराष्ट्रातल्या विविध भागातून आलेले आहेत. MH बघितलं तर लक्षात येतं. म्हणून एका जिल्ह्यातली एका गावातली माणसं नाही तर प्रत्येक गावातला एक माणूस. आपण म्हणतो एक मराठा लाख मराठा, पण आता नव्यानं म्हणावं लागतंय एक मराठा कोटी मराठा. म्हणून इथं एक मराठा असला तरी कोट्यावधींचं नेतृत्व करणारा हा प्रत्येक मराठा आहे. आणि कोट्यावधींचं कुटुंब प्रमुख असणाऱ्या मनोजदादा जरांगे पाटलांसाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मराठा बांधव रात्रीच्याला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. हे सगळे जरांगे पाटलांचे सैनिक आहेत. जिंकू किंवा लढू किंवा जिंकू हा निर्धार आहे. स्वातंत्र्याच्या अगोदर घोषणा होती जिंकू किंवा मरू किंवा करेंगे या मरेंगे, परंतु जरांगे पाटलांची घोषणा आहे लढेंगे जितेंगे, जिंकू लढू आणि जिंकू हा निर्धार घेऊन हे सगळे मावळे एकत्रित आहेत आणि छातीचा कोट करून जरांगे पाटलांच्या संरक्षणासाठी तर सज्जच आहेत, परंतु दादांनी पाणी घ्यावं किंवा सलाईन घ्यावं ही प्रत्येकाची भावना आहे. पण हा लढा नैतिकतेचा लढा आहे आणि जिथं नैतिकतेचा लढा असतो तिथं आपल्याला पाहायला मिळतं असे CCTV कॅमेरे लावलेले असतात. इथे जगातला मीडिया या ठिकाणी येऊन थांबलेला असतो. रात्री अपरात्री अशा प्रकारे हे लोक येतात. जेव्हा हा नैतिकतेचा लढा असतो तेव्हा हे बळ देण्यासाठी, पाठबळ देण्यासाठी अशा पद्धतीने लोक आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून ह्या आंतरवली सराटीतली सर्व दृश्य आहेत. दादा तिथे आहेत स्टेजवरती. माझ्या आवाजाचा दादांना म्हणजे तिथे काही त्यांना त्रास होऊ नये म्हणून आम्ही दूरवरून हे सगळं लाईव्ह करतो. आपण कॉमेंट्समध्ये लिहिताय की दादांना दाखवा, परंतु मंडळी परिस्थिती अतिशय
डॉक्टर साहेब आता चेक करून ठेवायला तसं.
या ठिकाणी आपण बघतो आहोत आणि दादांवर प्रेम करणारी सगळीच मंडळी या ठिकाणी आता उपस्थित झालेली आहेत, दाखल झालेले आहेत. आपण बघतो आहोत काय सगळेजण या ठिकाणी कुणीच कोणाला काही बोलत नाही, फक्त प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती एक <coughs> धाक आपल्याला पाहायला मिळतोय. आणि <coughs> एवढ्या एवढ्या रात्री सुद्धा सगळे मराठी मोबाईलच्या माध्यमातून एकमेकांना अपडेट देत आहेत, माहिती घेत आहेत, टीव्हीवरती काय सुरू आहे, दादांच्या बाबतीत <coughs> काय बातम्या सुरू आहेत हे अपडेट देखील मोबाईलच्या माध्यमातून हे सगळे घेत आहेत आणि एवढ्या रात्री उपस्थित आहेत. हा नैतिकतेचा लढा आहे. आपण जाणून घेऊया. दादा, या ठिकाणी आपण आहात, रात्र आहे, रात्र झालेली आहे, रात्री सुद्धा रात्र झालेली आहे, रात्री सुद्धा लोक या ठिकाणी जागे आहेत. महाराष्ट्र जाणून घेतोय दादांची प्रकृती कशी आहे, काय सांगाल महाराष्ट्राला, काय परिस्थिती नेमकी आंतरवाली सराटीतली, की खरी परिस्थिती लोकांपर्यंत पोहोचायला हवी?
जय जिजाऊ, जय शिवराय. मनोजदादांची आमरण उपोषणाचा आज चौथा दिवस पार पडलेला आहे. म्हणजे आता पाचव्या दिवसामध्ये आपण मला वाटतं थोड्याच वेळात, किती वाजले?
आता 11:15, 1 मिनिट राहील.
आत्ताच इथे हरिकीर्तन संपलेलं आहे आणि दादा निपचित पडलेले आहेत आणि डॉक्टरांची टीम त्यांच्या दिवसभराच्या 1-2 तपासण्या करून रिपोर्ट पण सादर केलेला आहे.
तुम्ही तुम्ही बोला.
जिल्हा प्रशासनाचे जे डॉक्टर आहेत अधिकृत पाटील नावाचे, त्यांनी प्रेस घेऊन दादांच्या बाबतीतली रिपोर्टिंग पण केलेली आहे. आपण बघितली की दादांचा BP आणि शुगर अनस्टेबल झालेला आहे आणि दादावर प्रेम करणारा संपूर्ण गरजवंत मराठा समाज चिंतेमध्ये बुडून गेलेला आहे. आजच्या रात्री महाराष्ट्रातील बऱ्याच घरातल्या चुली पेटलेल्या नाही आणि सतत आपला हा नेता संघर्ष योद्धा कधी या व्यासपीठावरून उठत आणि आपल्यासमोर कणखरपणे भाषण करल आणि मार्गदर्शन करल आणि लढल ही आशा ठेवून संपूर्ण महाराष्ट्र वाट बघतोय. दादांचा आजचा चौथा दिवस उपोषणाचा संपत आलेला आहे. पाचव्या दिवसामध्ये आपण आता थोड्याच वेळात प्रवेश करतोय आणि आमचं सर्वांचं, तुमच्या माझ्यासहित संपूर्ण मराठ्यांचं हे श्रद्धास्थान, यांच्या तब्येतीला काही होऊ नये, त्यांना कुठला स्ट्रोक बसू नये, एखादा अवयव त्यांचा निकामी होऊ नये म्हणून सर्वांना काळजी लागलेली आहे. आत्ताच मला मनोजदादावर उपचार करणारे, तपासण्या करणारे जे डॉक्टर आहेत त्यांनी पण मला सांगितलं की बाप्पा तुम्ही ज्येष्ठ आहात आणि तुमचं दादा ऐकतात, तुम्ही विनंती करा. आणि ती विनंती करण्यासाठीच मी स्वतः आजारी आहे.
थोडा सावली सोडा, सावली
मी स्वतः आजारी असताना सुद्धा घरी अंथरुणावर पडून राहू वाटत नाही.
आम्हाला नका दाखवू, पब्लिक दाखव.
दादांच्या काळजीपोटी आमच्या घरच्याही सर्व डोळ्यात पाणी आणून सांगत होते की तुम्ही घरी राहिल्यावर कसं व्हायचं, आणि म्हणून मी तब्येत चांगली नसताना सुद्धा आलो, कारण योद्धा जगला पाहिजे. लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे.
टीव्हीवरती बातम्या येत आहेत असं सांगितलं जातंय की अटक वॉरंट हे खरं आहे का, का फेक न्यूज आहे?
नाही, मी पण आत्ता जे तरुण त्या बातम्या ऐकूनच जवळजवळ 5 ते 10 हजार तरुण या 123 गावच्या गोदाकाठच्या गावातून मनोजदादाच्या काळजीपोटी इथं जमा झालेले आहेत. आपण सर, आपल्याला मी विनंती करतो की आपण एक कॅमेरा फिरवा आणि हे तरुण पोरं दाखवा.
बोलत बोलत राहा.
आणि आपण पाहू शकता की एका तासामध्ये कीर्तन संपायच्या अवधीमध्ये
तिकडे दाखवा, माझ्यावर कॅमेरा नका दाखवा.
आणि दादांना काही होऊ नये दादाच्या प्रकृतीमुळं आणि शासनाच्या कृती दावामुळं हा तरुण वर्ग इथे जमलेला आहे. आपण बघू शकताय, हे सगळे तरुण एका तासाच्या अवधीमध्ये इथं आलेले आहेत. टीव्हीवर कुठल्या तरी न्यूज चाललेल्या आहेत, मी काही त्या बघितल्या नाही, परंतु प्रत्येक तरुणांच्या मोबाईलमध्ये मला बोलण्यात आलं की ब्रेकिंग न्यूज चालू आहे, दादांना कुठल्या तरी जुन्या 11 वर्षाच्या जुन्या प्रकरणामध्ये जामीन पात्र वॉरंट निघलेलं आहे. ठीक आहे, ते जे असेल ते दादा त्या बाबतीत अधिकृत बोलतील, त्याची आम्हाला चिंता नाही. दादांना हात लावण्याची सध्या तरी जगात कुणाचीही ताकद नाही.
दादांची प्रकृती आता कशी आहे?
दादांची तब्येत थोडी ढासळलेली आहे आणि
आमरण उपोषण सुरू आहे, चौथा दिवस आहे. काहीतरी सगळ्यांची भावना आहे महाराष्ट्राची, कॉमेंट्समध्ये सगळे लिहित आहेत की तुम्ही काहीतरी करा, कारण ते घराघरात प्रत्येक जण म्हणताय आम्ही घरी आहोत पण आमचं मन अंतरवाली सराटीत आहे. तर दादांनी पाणी किंवा सलाईन असं काहीतरी घ्यावं, शेवटी ते माणूस आहेत, ही गोष्ट ध्यानात घ्यावी, अशा कॉमेंट्स आहेत.
बिलकुल बिलकुल सर, निश्चितच निश्चितच सर, सगळ्यांची इच्छा तीच आहे आणि घराघरातल्या महिला, लहान बालकं, तरुण मुलं, वृद्ध सगळ्यांची इच्छा आहे की मनोजदादांनी उपचार घ्यावा आणि उपोषण बंद करावं. नालायक सरकारला कुठलीही अक्कल नाही आहे आणि कुठल्याही राजकीय पक्षाला किंवा प्रस्थापित मराठ्यांना मनोजदादाबद्दल काही सिरियसपणा नाही आहे.
4 दिवसात आलंय कोणी जबाबदार नेता एखादा?
जिल्हा प्रशासनाचे SDM आणि तहसीलदारच्या पलीकडे अजून कोणी आलेलं नाही आणि सरकारचा कुठलाही निरोप आत्तापर्यंत आलेला नाही. कारण मनोजदादाकडे यायचं म्हटलं तर काहीतरी काय देणार आहे, दादांच्या मागण्याबद्दल काय ठरलंय याच्याबद्दल काही जर अधिकृत झालं असेल तर त्यांना इथे यायला हिंमत करतील, नाही तर दादाजवळ कोणताही मंत्री येत नाही. मग ते मुख्यमंत्री असो नाही तर दोन्ही DCM असो.
कशी असेल पुढची लढाई?
पुढची लढाई ही फार संघर्षाची आहे. या कालच्या लोकसभेमध्ये दादांनी कुठल्याही राजकारणात भाग न घेता नुसता पाडा म्हटले तर महाराष्ट्रामध्ये चित्र बदललेलं आहे. मराठे 1.5 कोटी लोक एकत्र आलेले पाहिले, परंतु आजपर्यंत मराठे मतदानात कधीच एकत्र आले नव्हते. दादांच्या एका हाकेवर मराठ्यांनी मतदानसुद्धा एकत्र करून दाखवलं आहे आणि 2 महिन्यातच आता मला वाटतं 40 दिवस शिल्लक आहेत आजपासून. त्या 40 दिवसामध्ये विधानसभेच्या महत्त्वाच्या निवडणुका येत आहेत आणि त्यापूर्वी सरकारनं, शासन प्रशासनानं दादांच्या सगळे सोयऱ्याची अधिसूचना जी काढलेली त्याची अंमलबजावणी करावी. हैदराबाद, सातारा आणि Mumbai गॅजेट लागू करून हा प्रश्न कायमचा निकाली काढून <coughs> मराठ्यांनाही त्यांची शेती करण्यासाठी मुक्त करावे आणि सरकारने सुद्धा त्यांच्या खुर्च्या उभवण्यासाठी तुमचं तुम्ही तयार राहा. आम्हाला त्याच्या
कॉमेंट्सच्या माध्यमातून शेकडो युवक लिहित आहेत चलो आंतरवली. कदाचित उद्या आंतरवलीत गर्दी होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
प्रचंड गर्दी. आम्ही मनोजदादांनी आणि आम्ही सर्व सहकाऱ्यांनी एक आव्हान केलं होतं की शेतीचे दिवस आहेत आणि इथे लोकांची जरूरत नाही. मनोजदादा एकटे जरी असले तर ते 6 कोटीच्या बरोबरीचे आहेत. तर दादांच्या काळजीपोटी आजपासनं जास्त लोक येऊ लागले. अजूनही आपण आव्हान केलेलं नाही की लोकांना इकडे या म्हणून, परंतु बातम्याच्या अफवीमुळं आपण पाहिलं असेल की तासाभरातच हजारो लोक इथं तरुण पोरं आलेले आहेत. आणि उद्या तर मला वाटतं आंतरवालीमध्ये पाय टेकायला जागा राहणार नाही, प्रचंड लाखो लोक येतील.
काय समाजाला काय संदेश?
समाजाला एवढाच संदेश देईल की योद्धा जगला पाहिजे आणि हा जगला तरच मराठा समाजाचं अस्तित्व टिकेल आणि गोरगरीब मुलांचं भवितव्य उज्ज्वल होईल. नाही नसता आपल्यासारखी गुलामीची वेळ कोणावरच येणार नाही. म्हणून शांततेचं आव्हान मी दादांच्या मार्फत आपल्याला करेल की आपण काहीही करा, परंतु शांततामय आंदोलन करा. बऱ्याच ठिकाणी तालुका तहसीलदाराला निवेदन देऊन जलसमाध्याचेही आव्हान अर्ज दिलेला आहे, निवेदन दिलेलं आहे. तर येणाऱ्या 26 तारखेत बरेच असे निवेदने होतील. आता डॉक्टरांचं पथक दादांच्या आजूबाजूला आलेलं आहे. तर मी सरांना सांगेल की आपण तिकडे कॅमेरा फिरवा आणि तिथलं अपडेट द्यावं.
मित्रो, रात्रीचे 11 वाजून 18 मिनिटं झालेत. प्रत्येक मिनिटाचे अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. लाईव्हचा उद्देश असा आहे की राज्यातल्या कानाकोपऱ्यातला माणूस दादांची प्रकृती कशी हे जाणून घेण्यासाठी कटिबद्ध आहे आणि आम्ही सुद्धा कटिबद्ध आहोत की प्रत्येक घडामोड Antarwali सराटीची तुमच्यापर्यंत पोहोचवणं.
खाली बसा बरोबर.
कारण कोट्यवधी मराठ्यांचं काळीज म्हणून दादा jarangepatil फोनवरून माहिती घेणं, SMS वरून, व्हॉट्सॲपवरून माहिती घेण्यापेक्षा जे आहे जसं इथलं चित्र आहे जशाच तसं आम्ही दाखवत आहोत, कुठलं एडिट न करता. हे बघा, या पद्धतीने प्रत्येकाच्या डोळ्यावरचे भाव बघा. ही नैतिकतेची लढाई आहे आणि जेव्हा नैतिकतेची लढाई असते, त्यागाची समर्पणाची लढाई असते, तेव्हा असं लोकांच्या डोळ्यामध्ये आपल्याला पाणी पाहायला मिळतं आणि लोक रात्रीसुद्धा घरदार सोडून 11 महिने झुंजतात. या ठिकाणी डॉक्टरांचं पथक आलंय. डॉक्टर चावरे सर छत्रपती Sambhajinagar येथून आलेले आहेत आणि दादांची प्रकृती त्या ठिकाणी ते तपासतायत. या घडीची लाईव्ह दृश्य आहेत, आपल्याला तिथपर्यंत जाऊन या ठिकाणी दाखवण्याचं या ठिकाणी प्रयत्न आहे. ठीक, या ठिकाणी तिकड या ठिकाणी आपण बघतो. हा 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 चला, या ठिकाणी आपण बघतो या घडीची सर्व लाईव्ह क्षणचित्र आहेत. बाहेर चला, बाहेर चला, बाहेर चला. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक आलेले आहेत आणि प्रत्येक जण या ठिकाणी ही लाईव्ह अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतोय. तो पण करा. मित्रो, आंतरवली सराटीमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी आहे आणि लोक आलेले आहेत. थोडंसं गर्दीतून बाहेर येऊन या ठिकाणी इथली प्रत्येक अण्णा कौशे आले तर या ठिकाणी अशा पद्धतीने नागरिक येत आहेत. रात्री अपरात्री अंधाराचे सगळेजण या ठिकाणी जमेल त्या पद्धतीने वाहनाने या ठिकाणी आलेले आहेत आणि आप्पा सुद्धा आलेले आहेत. खापे आप्पा आलेले आहेत दादांच्या काळजीपोटी. दादाच्या प्रकृतीची प्रत्येकाला एक या ठिकाणी काळजी वाटते. दादाच्या काळजीपोटी या ठिकाणी सगळा मराठा समाज बांधव आंतरवाली सराटीमध्ये आज दाखल होतोय. किती वाजता आलात आपण?
आत्ता आत्ता आम्हाला 11, 11:30 वाजले असतील सर. किती टाईम झाला?
काय दादांची प्रकृती कशी आहे?
आता आम्हाला कळालं की दादा प्रकृती जरा थोडी खराब झालेली आहे. त्या विचाराने आम्ही गेवराईमधनं आमचे मित्र कंपनी सगळे मराठा बांधव त्या हेतून इथं आंतरवाली सराटीमध्ये आम्ही आलेलो आहे.
धन्यवाद. या ठिकाणी आपण बघत आहोत की समाज बांधव या ठिकाणी येत आहेत आंतरवली सराटीमध्ये. आंतरवली सराटीमध्ये ही स्मशान शांतता या घडीची ही लाईव्ह क्षणचित्र आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. असंख्य मराठा समाज बांधव कुठून आला दादा?
उपळा, धाराशिव, धाराशिव.
कोणत्या? धाराशिव जिल्ह्यातून उपळा गावची ही मंडळी या ठिकाणी आपल्याला आलेली पाहायला मिळते आणि दादांच्या काळजीपोटी या ठिकाणी मराठा समाज बांधव आंतरवली सराटीमध्ये आहेत. आंतरवली सराटीतली प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत. नको नको तिकडं नको. हां हां. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात समाज बांधव या ठिकाणी आलेले आहेत. डॉक्टर देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि प्रत्येकाला एक या ठिकाणी काळजी आहे दादांची आणि म्हणून या ठिकाणी आपण बघतो प्रत्येकाच्या डोळ्यात एक काळजी आहे. जसं स्वतःच्या कुटुंबातला माणूस आजारी असल्यानंतर जी परिस्थिती असते ती परिस्थिती आपल्याला आंतरवली सराटीमध्ये या ठिकाणी प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती पाहायला मिळत आहे. आणि ही नैतिकतेची लढाई आहे मित्र हो. ही 11 वाजता रात्रीच्या, आता 11 जवळपास 11:15 होऊन गेलेले आहेत आणि एवढ्या उशिरा ही सगळी मंडळी आहेत आणि आपल्या सगळ्यांच्या कॉमेंट्स आहेत. दादांच्या काळजीपोटी आपण देखील या ठिकाणी कॉमेंट्स लिहित आहात आणि दादांच्या काळजीपोटी या ठिकाणी राज्यभरातून ही सगळी तरुण मावळे, आपण जसजसं रात्रीचे 11:15च्या नंतर या ठिकाणी अंतरवाली सराटीमध्ये मराठा मावळे यायला सुरुवात झालेली आहे आणि दादांच्या बद्दलची काळजी व्यक्त करतायत, अपडेट घेतायत. तर मित्र हो, व्हॉट्सॲपच्या माध्यमातून किंवा SMSच्या माध्यमातून आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करतो, परंतु आंतरवली सराटीतली जी जशी आहे ती तशी माहिती इथली आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. धाराशिव जिल्ह्यातली मंडळी आहेत, राज्याच्या वेगवेगळ्या भागातून अनेक लोक आलेले आहेत. आणि मित्रो, एखाद दुसरी चुकीची कॉमेंट्स येत असेल तर त्याला तुम्ही उत्तर देऊ नका. तुकोबाराय म्हणतात, निंदकाचे घर असावे शेजारी, त्यामुळे असं काही होणार नाही. मराठ्यांचा संघर्ष योद्धा, कोट्यावधी लोकांचे आशीर्वाद संघर्ष योद्धा मनोजदादा jarange patil यांच्या पाठीशी आहेत. आणि म्हणून काही जण जे देव पाण्यात ठेवून आहेत आणि चुकीच्या कॉमेंट्स लिहित आहेत त्यांना आम्ही आज संकटात आहोत म्हणून आम्ही काही वाईट बोलणार नाही आणि कोणीच वाईट बोलू नका कॉमेंट्सच्या माध्यमातून देखील. एखाद दुसरा व्यक्ती असतो, त्यांना पाहू द्या, त्यांना बोलू द्या, त्यांच्या मनातल्या भावना व्यक्त करू द्या. आणि असं म्हटलं जातं, कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. मराठ्यांचा संघर्ष योद्धा आहे, तो झुंजतोय आणि कोट्यावधी मराठ्यांचे आशीर्वाद आहेत. 2-3 दिवसांनी जी डरकाळी तुमच्यापर्यंत पोहोचेल तेव्हा लक्षात येईल की हा मराठ्यांचा संघर्ष योद्धा कसा आहे. आणि मग हा संघर्ष योद्धा कृतीतून उत्तर देत असतो. कुठून आला दादा तुम्ही?
आम्ही नांदेड.
नांदेड.
नांदेडहून. बघा, नांदेडहून ही सगळी मंडळी आहे. ही नांदेड होय काय?
अजून 6 गाड्या आहेत, येत आहेत गाड्या.
नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुका. नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुका.
उगन हो माय,
नांदेड नांदेड होईल.
नांदेड म्हणतात त्याला.
हे नांदेड म्हणतात त्याला, उगन हो माय. बातमी टीव्हीवर बघितली आणि तातडीने आंतरवली सराटीत आलेत. उगन हो माय उगच म्हणत नाहीत नांदेडकर. नांदेडकर कोणी बघत असतील तर कॉमेंट्समध्ये नक्की लिहा आणि ह्या मावळ्यांचा इतिहास लिहिला जाईल. इतिहास लढणाऱ्यांचा लिहिला जातो, लढणाऱ्यांचा.
एक मराठा.
घोषणा देऊ नका. दादांवर उपचार सुरू आहेत.
शांती घ्या, बोला.
दादांना तपासणी करतात डॉक्टर. प्रत्येकाचं मराठ्याचं रक्त आहे आणि ते हुसळून येतं, परंतु आज आपल्याला या
या व्हिडिओच्या माध्यमातून दादांचं नाव काही मला माहिती नाही आहे, पण निश्चितपणाने मी राज्यातील तमाम सकल मराठा समाजातील ज्या आमच्या माता भगिनी, आमचे लहान बालकं या सर्वांचं जसे आशीर्वाद आणि पाठबळ दादांच्या पाठीशी होतं आणि गेल्या एक वर्षापासून ज्या पद्धतीनं लढा सुरू आहे
घोषणा वगैरे सध्या देऊ नका दादा. बोला,
त्या लढ्याला आपल्या सर्वांच्या सहकार्यानं आणि पाठबळानं आणि वाडवडिलांच्या सर्वांच्या आशीर्वादानं गावगड्यातील ही जी काही वेदना आहे सकल मराठा समाजाची, मनोजदादांच्या मागण्या म्हणजे गावगड्यातील सकल मराठा समाजाची ही मुख्य अशी वेदना आहे.
थांबा, काय होईल, थांबा.
आणि त्या वेदनेपोटी अगदी आपल्या शरीरातल्या काळजाप्रमाणे तुम्ही मनोजदादांवर प्रेम केलं आणि त्याही पुढं निश्चितपणानं हा त्यागसुद्धा अभूतपूर्व असा त्याग या पवित्र भूमीमध्ये महाराष्ट्राच्या मनोजदादांच्या माध्यमातून आपल्याला एवढा मोठा रत्न मिळाला आहे. आणि त्या पोटी आज जेव्हा टीव्हीवर बातमी आम्ही पाहिली, आम्ही तर खिंड बऱ्यापैकी सर्व राज्यामध्ये सर्व तरुणांनी खिंड लढवली. त्यामध्ये आंदोलन असतील, रास्ता रोको असतील, विविध माध्यमातून सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आणि समाजाला न्याय मिळावा यासाठी बहुतांश तरुण ज्या पद्धतीने मनोजदादांच्या करोडोंच्या संख्येने जो सहभाग नोंदवला तो अभूतपूर्व सहभाग आजही ठिकाणी आपल्या समाजाच्या मागण्या जोपर्यंत मान्य होणार नाहीत ते त्याच ताकदीनं आपल्याला दादांच्या पाठीशी आपण सर्वांनी निश्चितपणाने राहिलं पाहिजे अशी या ठिकाणी मी विनंती करतो.
दादा, रात्रीच्याला काही शेतकरी बांधव आहेत. दिवसा म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात शेतकरी बांधव कोण कोण आलेले आहेत?
शेतकऱ्याचे बिला बोला.
हा, पुढे. नाही नाही नाही, या पुढे, या पुढे, या पुढे. या ठिकाणी
बोला ना, बोला. भावना जी आहे ती व्यक्त करा.
दिवसभर शेतीतली कामं उरकून संध्याकाळी दादांसाठी इथं आलात. कुठून आलात? किती किलोमीटरचा प्रवास केलाय?
150 किलोमीटर, 150 किलोमीटर.
150 किलोमीटरचा प्रवास करून दिवसभर शेतात काम केलंय.
शेतात काम केलं.
शेतात दिवसभर काम केल्यावर संध्याकाळी थकवा येतो, माणूस विश्रांती घेतो, पण तुम्ही आंतरवली सराटीला आलात.
हां.
दादांची वेदना बघून
या ठिकाणी नांदेडहून किती वाजता निघाला होतात तुम्ही?
मी जवळपास 3:30-4 वाजता निघालो, तर इथं आम्ही पोहोचलो.
नांदेड कुठले तुम्ही नांदेडमध्ये?
नायगाव तालुका या ठिकाणून आम्ही आलो. कारण दादाच्या वेदना जे बघितलं, कारण का आज एक टाईमचं जे जेवण न केल्या, एक टाईमचं जेवण न केल्यानं माणसाला काय वेदना येतात हे आपल्याला प्रत्यक्ष आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की जेवण न केल्यानंतर काय होतं.
थांबा,
आज दादा आपल्याकरता, आपल्या सर्व गरजवंत मराठ्याकरता आज 4-4 दिवस झाले उपाशी आहेत. त्याच्या वेदना आमच्या डोळ्यामधून अश्रूसुद्धा येऊ लागले की बाबा दादा आमच्याकरता एवढं, दादा आमच्याकरता एवढं लढत आहेत, तर आम्ही काय म्हणून घरी आला, आम्हाला कसं गोड लागेल, म्हणून आम्ही ती आमच्या वेदना घेऊन आम्ही दादापाशी आलो.
हळूच
दादा तुम्ही उपोषण न करता तुम्ही संघर्ष करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आणि सकल मराठा, पूर्ण मराठा तुमच्या पाठीशी राहील.
स्टँड.
आणि जेवढं बी आम्हाला जेवढंही हे होईल, आमचा समाज मराठा समाज तुमच्या 24 तास नाही, तुम्ही हक्क द्या, त्या हक्केला आम्ही तुमच्यासोबत येणार. आणि तुम्ही आवाज दिल्यानंतर आज ज्या आमच्या भावना आहेत, आम्ही एवढं दुरून तुमच्या फक्त तुमच्या तब्येतीची काळजी घेण्याकरताच आम्ही इथं आलो. दादा आमची एवढीच तुम्हाला दादाला काळजी आहे की दादा तुम्ही उपोषण न करता तुम्ही फक्त आवाज द्या, तुम्ही हे करा, संघर्ष करा. आम्ही कोणताही संघर्ष करायला कशाही पद्धतीचे गुन्हे आमच्यावर दाखल होऊ द्या, आम्हाला दादावर जे SIT लावून त्यांच्यावर जे गुन्हे दाखल केलेले आहेत खोटे, त्याचे आज फेक न्यूज काही आलेले आहेत, हे सुद्धा चुकीचे आहेत. कोणी याच्यावर निर्णय घेऊ नये आणि त्या याच्यावर कोणी बोलू नये असं मला एवढंच वाटते.
या ठिकाणी या भेटा तुम्हाला तिथे बसा. या ठिकाणी दूरवरून हे सगळे बांधव आलेले आहेत. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती एक वेदना आपल्याला जाणवत आहे आणि आंतरवलीतली ही शांतता वादळापूर्वीची ही शांतता म्हणावी लागेल, कारण संघर्ष योद्धा मनोजदादा jarange patil हा लढवय्या आहे आणि हा लढवय्या हा लढत असतो. तो जरी आज आपल्याला या ठिकाणी गेल्या 4 दिवसापासून अन्न पाण्याशिवाय या ठिकाणी दिसत असला तरी हा योद्धा निश्चितच पुढच्या काही दिवसात तुम्हाला डरकाळी फोडताना दिसेल. 7 ऑगस्टला सोलापूरला आहेत दादा, 8 ऑगस्टला सांगलीला आहेत, 9ला कोल्हापूरला आहेत क्रांतीभूमीमध्ये, 10ला साताऱ्यात आहेत, पुण्यात 11ला रविवारी आहेत, 12ला नगरमध्ये आहेत आणि 13 तारखेला नाशिकमध्ये सुद्धा दादांची शांतता रॅली होणार आहे. आणि म्हणून जर कुणाला वाटत असेल की हा संघर्ष योद्धा आता संकटात आहे आणि तो स्वस्थ आहे, तो जरी अस्वस्थ असला तर या ठिकाणी हा संघर्ष योद्धा लढतो आहे. तर मित्र हो, आंतरवली सराटीतल्या प्रत्येक लाईव्ह घडामोडीसाठी आपलं चॅनल पाहत राहा, चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा. आपली एक लाईकसुद्धा आम्हाला खूप बळ देते, कारण खूप मेहनतीतून प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचं काम करत असतो आणि म्हणून आपली एक लाईक आम्हाला खूप बळ देते. तर थोड्या वेळाची विश्रांती आपण घेऊया आणि पुढच्या 10 मिनिटांनी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करू. पाहत राहा Dnyandevkashidofficial. Antarwali सराटीतली ही दृश्य आहेत. रात्री या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मराठा बांधव आंतरवली सराटीमध्ये दाखल झालेले आहेत. सर्वांच्या कॉमेंट्स मी वाचतोय. अनेक जण अनेक भागातून आपण बघतो की आंतरवली सराटीमध्ये अशा पद्धतीने या ठिकाणी गाड्या येत आहेत आणि राज्यातून वेगळ्या भागातून या ठिकाणी येत आहेत. ह्या 2 ॲम्ब्युलन्स या ठिकाणी सज्ज आहेत. वेळप्रसंगी दादांना जर अडचण आली तर पोलीस बांधवांचाही चोख बंदोबस्त या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी हे आहेत मराठा समाज बांधव दादांच्या काळजीपोटी आंतरवली सराटीमध्ये. कुठून आलात बाबा?
परभणी.
हे बाबा परभणीहून आलेले आहेत. किती वाजता निघाला होतात?
10ला.
परभणीमध्ये कुठलं गाव आहे तुमचं?
टाकळी कुंभकर्ण.
कोणत्या तालुक्यात?
परभणी तालुका, जिल्हा परभणी.
तालुका परभणीहून जवळपास अशी 200 किलोमीटरचा प्रवास करून हे आजोबा एवढ्या मध्यरात्री आले. ह्यावरून एक गोष्ट लक्षात येते की जरांगे पाटलांची लढाई ही सामान्यांची लढाई आहे. जनसामान्यांचा हा संघर्ष दादांनी उभा केला आहे आणि म्हणून ही सामान्य माणसं त्यांच्या पाठीशी आहेत. सरकारच्या लक्षात येत नाही जरांगे पाटलांच्या पाठीशी कोण आहे, तर जरांगे पाटलांच्या पाठीशी अखंड महाराष्ट्र आहे. हाक दिली तर इथे जागा पुरणार नाही बसायला, इतक्या मोठ्या प्रमाणात लोक पाठिंबा द्यायला येतील. परंतु दादांनी सांगितलं होतं शेतीतली कामं करा आणि वेळ प्रसंगी 7 तारखेला दादांची शांतता रॅली आहे. <coughs> तेव्हा मित्रो, प्रत्येक लाईव्ह अपडेटसाठी बघत राहा आपला Dnyandev Kashid official YouTube channel. थोड्या वेळाने.